चेंबरला आपण या ठिकाणी एकत्रित आहोत. त्या या तालुक्याच्या सन्माननीय तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी सन्माननीय आदरणीय मॅडमच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण ज्या कार्यक्रमाचा या ठिकाणी शुभारंभ करतोय, झाडे लावा झाडे जगवा, बेटी पढाओ बेटी बचाओ, पाणी अडवा पाणी जिरवा, अतिशय सुंदर असं हे सुवचन घेऊन ज्या प्रतिष्ठानची स्थापना झाली ते सहकार प्रतिष्ठान आष्टी आयोजित दीपावलीच्या मुहूर्तावरती अगदी महिला भगिनींसाठी एक सुंदर असा उपक्रम आयोजित केला होता या सहकार प्रतिष्ठाननं, ते म्हणजे रांगोळी स्पर्धा. आणि या रांगोळी स्पर्धेमध्ये काही त्या ठिकाणी विजेते घोषित केले गेले, परीक्षक नेमले होते, त्या परीक्षकांनी ते परीक्षण करून त्या ठिकाणी विजेत्यांचं नाव घोषित केलं होतं. त्या विजेत्यांना आपण या ठिकाणी आज सन्माननीय तहसीलदार मॅडमच्या शुभ हस्ते ते आहे ते बक्षीस, त्याचबरोबर ट्रॉफी आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित तुम्हा सर्वांचं प्रथमतः या ठिकाणी सहकार प्रतिष्ठानच्या वतीनं मनापासून स्वागत आहे. पत्र देऊन ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करतो आहोत. त्यामध्ये प्रथम जे बक्षीस दिलं होतं ते सेट्स तोडकर ग्रुप आष्टी यांच्या वतीनं 3333 रुपयाचं पारितोषिक त्या ठिकाणी ठेवलं होतं. त्यांचं या ठिकाणी प्रथमतः स्वागत, त्यांचे आभार. आणि आहे ना त्या ठिकाणी प्रथम क्रमांक जो मिळवलाय त्या सौभाग्यवती सुवर्णाताई राहुल धोंडे उर्फ तरटे यांना या ठिकाणी प्रथम क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी दिलं जात आहे. या कार्यक्रमाचं निमित्तानं या ठिकाणी धोंडे मॅडमना प्रथम क्रमांकाचं पारितोषिक दिलं जात आहे. जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करूया. मान्यवरांचे आभार. मी पुन्हा व्हावं. तो आहे सौभाग्यवती श्वेताताई दिनेश परदेशी. जोरदार टाळ्या या ठिकाणी. मध्ये तृतीय क्रमांक मिळवलाय सौभाग्यवती सुरभिताई गोमटेश जानापुरे आणि यांना स्पॉन्सर होते GS construction सन्माननीय इंजिनियर संदीपजी घोलप साहेब यांच्या वतीनं 111 रुपयाचं पारितोषिक. वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. अगदी आनंदाचे दोही आनंद तरंग असा आनंद द्विगुणित करण्यासाठी या ठिकाणी या सहकार विजेत्यांचा जोरदार टाळ्या या ठिकाणी स्थानापन्न व्हा.
सहकार प्रतिष्ठान सामाजिक संस्थाच्या वतीने दीपावली निमित्त रांगोळी स्पर्धाचं आयोजन केलं होतं. त्याच्यानिमित्त जे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम ठेवला होता तो तहसीलदार मॅडम साहेबाच्या हस्ते केला. आज राज्यभरातील अनेक महिलांनी स्पर्धेत भाग घेतला होता. आम्ही प्रतिष्ठानच्या वतीने झाडे लावा झाडे जगवा, बेटी पढाओ बेटी बचाओ, पाणी अडवा पाणी जिरवा या संदर्भातले याच्यावर काम करत असतो. कोरोना काळात पण आम्ही भरपूर कार्यक्रम घेतले होते, फवारण्या केल्या होत्या, पुन्हा मांस वाटप केले होते, किराणा वाटप केले होते, गावात जनजागृती करून अभियान राबवलं होतं. वेगवेगळे उपक्रम आम्ही घेत असतो. पुढील वर्षी अजून चांगली स्पर्धा राहील यासाठी आमचा अजून प्रयत्न राहील.
आमचे जे सहकार सामाजिक प्रतिष्ठान आहे त्यांच्यामार्फत आम्ही दिवाळीनिमित्त एक राज्यस्तरीय रांगोळी स्पर्धा आयोजित केली होती. त्या रांगोळी स्पर्धेमध्ये अनेक महिलांनी सहभाग घेतला होता. त्याच्यात आपण एक 6 बक्षिसं ठेवले होते. तर एक त्यामध्ये प्रथम महिला एक आलेली आहे, आमच्या आष्टीची आहे, एक लातूरच्या मॅडम आहेत, दुसरे एक मुंबईचे आहेत. सर्वांना आज आमच्या सन्माननीय तहसीलदार वैशाली पाटील मॅडम यांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झालेला आहे. पुढच्या वर्षी याच्यात आणखीन काही वेगळा कार्यक्रम घेण्याचं ठरलेलं आहे. स्पर्धेमध्ये राज्यातील अनेक महिलांनी सहभाग घेतला, त्याबद्दल त्यांच्याही मी मनपूर्वक आभार मानतो.
Aaj Marathi. हे लय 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 भारी.